या बातमीचे प्रायोजक आहेत विठ्ठल दाजी पाटील महाविद्यालय, सलगरे. आमच्याकडे BA, BCom, BSc या तीनही विभागात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी. आमच्या विद्यालयाची खास वैशिष्ट्ये: शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर गुणवत्ता यादीत आमचा नाव लौकिक. स्पर्धा परीक्षा, बँकिंग, रेल्वे, MPSC, UPSC व इतर स्पर्धा परीक्षेसाठी खास मार्गदर्शन कक्ष. 24 तास अभ्यासासाठी ग्रंथालय उपलब्ध. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करून गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याची आमची परंपरा. राष्ट्रीय, राज्य व विद्यापीठ पातळीवर क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग व योग्य मार्गदर्शन. तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आजच संपर्क साधा. प्रभारी प्राचार्य MS Magdum, mobile number 9764988685.
बेळंकीत शेतकरी कृषी सेवा केंद्राचे उद्घाटन, माननीय समितदादा कदम, प्रदेशाध्यक्ष, जनसुराज्य पक्ष यांची उपस्थिती. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. मिरजपूर भागातील बेळंकी परिसरात सध्या द्राक्ष बागायती व भाजीपाला लागवडीचे क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढले आहे. चांगल्या व उत्तम प्रतीचे उत्पादन घेण्यासाठी शेती औषधांची गरज असतेच. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीची खते, बी बियाणे व औषधे योग्य व माफक दरात मिळण्यासाठी बेळंकी नगरीमध्ये शेतकरी कृषी सेवा केंद्र हे दालन चालू केले आहे. या कृषी सेवा केंद्राचा उद्घाटन सोहळा नुकताच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांचे उमेश पाटील व अमर शेटे यांनी स्वागत करून सर्वांचा सत्कार केला. उद्घाटन प्रसंगी खंडेराव जगताप, तानाजी पाटील, सुरेश कोळेकर, विजय पाटील, बेडगचे अमरसिंह दादा पाटील, भारत कुंडले, डॉक्टर महेश शिंदे, संताजी सरकार, अमोल गायकवाड, अजित नाना कोडक, भैया गायकवाड व चेअरमन आप्पासो पाटील व सर्व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. शेवटी संताजी सरकार यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. यावेळी माननीय समितदादा कदम व तानाजी पाटील बोलताना म्हणाले,
अतिशय चांगल्या पद्धतीचं शेतकरीचं एक सेवेचं दालन या ठिकाणी उघडलं गेलं. आज जसं मगाशी तानाजप्पाने सांगितलं की ह्या विभागात अशा पद्धतीची शेतीची दुकानं समोरासमोर उभारतील हे कधी मागच्या 10 वर्षात आपण कोण विचार नव्हता केला, पण ते आज या महायुतीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एक चांगल्या पद्धतीचं कुशल सरकार आले, जे शेतकऱ्यांच्या बाजूनं त्यांच्या दिशेनं काम करणार सरकार. त्यामुळं हा दिवस आज आपल्या सगळ्यांना बघायला मिळतोय. मी आज जाऊन ह्या कृषी सेवा केंद्राला काही नव्यानं गोष्टी आज सर्वांच्या सेवेमध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून काही सूचना करणार आहे.
की जसं आता आपण शहरात बघतो झोमॅटो आहे, ब्लिंकिट आहे, अशा पद्धतीनं तुम्ही ऑनलाईन सेवा द्या की शेतकरी त्याच्या कामामध्ये व्यस्त असतो, ऑनलाईन पेमेंट घ्या आणि त्याला डिलिव्हरी करा. किंवा वेळ नसतो, बऱ्याच वेळा पाऊस पाणी येतं, आपल्याला वाटतं की बाबा आता हे वातावरण बदलायच्या आत मला काही औषधं, मी स्वतः शेती केली, द्राक्षाची शेती केली, की आम्हाला कळायचं वातावरण बदललं की कुठलं औषध तात्काळ मारलं पाहिजे जेणेकरून नुकसान कमी होईल. अशा पद्धतीची ज्या वेळेला वेळ येते त्यावेळेला आपण त्यांची ऑर्डर घेऊन त्यांना डिलिव्हरी केली पाहिजे. त्यांना फार तर तुमचे काय दर आकारायचे आकारावं, पण ती वेळ महत्त्वाची असते.
आणि या रोगराईला कुठंतरी औषधोपचार असला पाहिजे अशा अनुषंगानं या ठिकाणी कृषी सेवा केंद्राची मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा या ठिकाणी दुकानं निर्माण होत आहेत. आणि एक चांगली उत्कृष्ट शेती करण्याच्या अनुषंगानं या ठिकाणी <clears throat> पूर्वी बघा मक्याला सुद्धा औषध नसायचं, पण आता मकासुद्धा बिन औषधाचा निघत नाही. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी शेतीतनं दोन पैसे उत्पन्न मिळायचं झालं तर चांगल्या पद्धतीनं शेती झाली पाहिजे, त्याच्यावर तर रोगराईचा आजार कंट्रोल झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी चांगली नवनवीन औषधं ब्रँडेड कंपनीची आली पाहिजेत. आणि त्याच्याच अनुषंगाने या ठिकाणी शेतकरी कृषी सेवा केंद्राच्या निमित्तानं या ठिकाणी पाटील कुटुंबियाने एक चांगलं पाऊल शेतकऱ्यांच्यासाठी खास करून घेतलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांची शेतीसुद्धा चांगल्या पद्धतीनं उत्कृष्ट आहे. आज काकांना जर बघितलं तर त्यांच्या चेहऱ्याकडे बघितलं तर असं वाटत नाही की ते उत्कृष्ट शेतकरी आहेत, पण त्यांनीसुद्धा चांगल्या पद्धतीने शेती केलेली आहे. त्यांच्या मुलांनासुद्धा चांगल्या पद्धतीचं शेतीचं मार्गदर्शन करून एक चांगले शेतकरी असून नक्की आपण केलेल्या शेतीमध्ये काय करावं लागतं याचं सर्व ज्ञान ज्ञात असल्यामुळं त्याचा उपयोग कुठेतरी आपल्या गावामधल्या किंवा ह्या विभागातल्या शेतकऱ्यांनी व्हावा अशा अनुषंगानं ते तर मार्गदर्शन करतायतच, त्याच्याही पलीकडे जाऊन ते शेती बघून त्याच्यावरती काय औषधोपचार केला पाहिजे अशा पद्धतीचं सुद्धा मार्गदर्शन ते चांगलं करतील आणि या विश्वासाला पात्र राहून या ठिकाणी हे जे शेतकरी कृषी सेवा केंद्र काढलेलं आहे ते चांगल्या पद्धतीनं चालेल, शेतकऱ्यांनी सुद्धा त्याला भरभरून दाद द्यावी, साथ द्यावी अशी अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतोय.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.